जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
एक बरी दिसता विठ्ठल रुक्माईची वारी आमी सावथ गोवांतल्यान सुरवात जाल्ली आसा. ताचे भितर सगळे वारकरी जे आसात ते आमचे केपें धरून, कुडचड्या, सांगे, सावड्ड्या, सालसेत, काणकोण धरून ते सगळे, म्हणजे दक्षिणेचे सगळे वारकरी हांगा आसात. आमचे केपेंचे मंडळाचे अध्यक्ष हांगा आसात, संजय आसात, आमचो सुरज आसा, बाकी सगळ्यांनी असंख्य अशे आमचे जे वारकरी भाव जे 125 ह्या वर्साक ह्या भागांतल्यान वयतात, पूण गेल्ल्या वर्साच्यान चड एक बरें दिसता की आयज आयच्यान कालच्यान सुरवात करून आयज हे ना म्हणल्यार 15 तारखेक ते पंढरपूर हांगा पावतले. आनी ह्याच वर्सा खातीर न्हू, तर वर्सान वर्सा ही परंपरा चालू आसा. हांव तांकां सगळ्यांक शुभेच्छा दिता. सगळ्यांक सुखरूप तुमी वचोन बरें करून पावचें, देवाचें बरें दर्शन घेवचें. विठ्ठल रुक्माई माऊलीन तांकां सगळें तेंच्या मनांतली मनोकामना पूर्ण करची अशें देवा कडेन मागता. ते 15 दीस वचून ते पांयान चलोन म्हणटा अशें आयज देवा माऊलीचें दर्शन घेवपाक येतात. तेन्ना सगळ्यांक जितले आमचे सावथ गोवाचे जे वारकरी आसात तांकां सगळ्यांक हांव शुभेच्छा दिता, बरी भलायकी दिता आनी अशेंच बरें सुखरूप ते वचून परत येवचें अशें देवा कडेन मागता. देवान तांच्या सगळ्यांची मनाची मनोकामना पूर्ण करची अशें देवा कडेन मागता.